हाय गाईज, हे बघा आमची झाली आहे महालक्ष्मीची तयारी. हे डेकोरेशन तयार झाले, थोडंफार राहिले आणि लक्ष्मी आपण आता काढायचा टाईम झालेला आहे. चला तर महालक्ष्मीची पूजा करता वेळेस भेटूत.
गळ्यात घालायचे नाही का लक्ष्मीच्या? तूच करायला की
कुठे गेली रे माझी?
काळे झाले, उद्या घासावं लागतं त्याला.
सरप्राईज व्हिडिओ चालू आहे. <laughs>
तू चोक मग.
आवडलं नाही अजून?
आवरलं.
चल ना, 6 वाजले ना, चल ना, आवर ना, खूप उशीर झाला. मित्रांनो बघा, गौराई पाटावरनं काय म्हणतात का, पाटावरने पहिलं पाटावरनं काढतात का? मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीमध्ये.
येप्पा गौराई साडी हार.
अरे आहेत का ते?
गौराईसाठी.
हां,
लय मोठे.
पहा डेकोरेशन पहा मित्रांनो, खूप छान असं डेकोरेशन केलं आहे आज. आता लगेच साड्या वगैरे नेसवायच्यात गौराईला. डेकोरेशन खूपच छान बघा मित्रांनो, आज आणलं आहे डेकोरेशनचं सगळं सामान आणलं होतं आज. दुपारी गेलो होतो मी आणि शुभांगी. लायटिंगनं खूपच छान वाटते.
लाईट बंद करू का?
नको रे, लाईट नको बंद करू. थोडासा उशीर झाला आहे, 6 6:30 वाजलेत. एक अजून अर्धा तासामध्ये
ते हे आणले. काय?
पूर्ण होईल.
मित्रांनो, ही डेकोरेशन आम्ही घरीच केले. शुभांगी आणि मी दोघांना आम्ही डिझाईन घरी बनवलेली आहे. कशी वाटली डिझाईन कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ती घंटी
आवरलं काय? चल बरं,
आवडलं.
उशीर व्हायला, 7 वाजले. एकदम सोप्या पद्धतीमध्ये साड्या नेसवती बघा. सांग ना का थोडं कसं नेसवतात.
बाळाला साडीच होते.
थोडंसं असं साधी एकदम माझी पद्धत साधी आहे आणि मी साध्या साड्या नेसवते, जास्त अशा याच्यामध्ये नाही नेसवीत.
सर्व काही आवरलं आहे, फक्त आता साड्या नेसवायच्या, मुखवटे ठेवायचे बस, आणि सजावटीचं थोडंफार ठेवायचं खाली. आमचा डेकोरेशनमध्येच जास्त वेळ गेलेला आहे. 2-3 तास आम्हाला डेकोरेशनलाच लागले. साड्या नवीनच आहेत. आम्ही दरवर्षी नवीन साड्या आणतो. 2 आणल्या यावेळेस पण. ही बघा, ही एक आहे. हा कोणता कलर आहे का? गुलाबी कलर आहे ना? हा गुलाबी कलर आहे, गडद गुलाबी.
गडद गुलाबी
आणि हा हिरवा आहे का?
चॉकलेट येते.
चॉकलेटी कलर वाटतो तो.
हा कोणता आहे?
हा मोरपंखी कलर
हिरवा, मोरपंखी आहे, मोरपंखी.
ती चॉकलेट
सगळं टाचणी दिलं एकदा.
कुठं येतात नाही.
थांब येतो. साड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ही लहान नाही ना,
छोटी देऊ, इथं आहे ना छोटी, इथं आहेत ना.
ते छोट्यावाल्या आहेत ना. आणि साड्या नेसवता वेळेस दोन माणसं लागतातच हाताखाली.
मी आहे ना मग.
मग एक माणूस तर हमेशा लागतोय हाताखाली, कारण तर साड्या होत नाही आहेत एकटीच्याने नेसून. नेसवणं होतात पण टाचणी द्यायला ते लागतात.
आधीच घेऊन ठेवायच्या टाचण्या हातामध्ये.
आधी घेऊन ठेवायला जमतच नाही यार.
पांढरे गणपती वर गेलं
उसको जाईल.
गेलं बाहेर.
जा वर, जा वर, जा दादू, जा वर.
घंटी पाहिजे.
दोस्तो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काय झालं?
डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करा. खूप डेकोरेशनला खूप मेहनत घेतली मी. डेकोरेशन कसं वाटलं सांगा फक्त. बाकी मेहनत आमच्या मॅडमची आहे. खरंच बायांची खूप मेहनत असते. असं वाटतं आपल्याला आपण मेहनत करतो, पण तसं काही नाही आहे. बायांची खूप मेहनत असते. फराळाचं बनवायला याला खूप टाईम लागतो. आपल्याला वाटतं पण एवढं सोपं नाही आहे. फराळाचे 9-10 आयटम बनवणं, सर्व काही घरातलं सोपं नाही मित्रांनो. झालं का?
आता मी पदर करते.
पदर आहे का?
हा.
काय वेळ लागत नाही जास्त.
हा, टाइम लागत नाही का? आणि भरपूर राहिला ना. हे जरासे लाइटिंग करते आता थोडीशी.
कोणती लायटिंग? फोकस का?
ते साडी ना म्हणजे डोळे.
हां. ए ते कशाला बंद केला? लायटिंग पलीकडला पलीकडला. हां, हे पिल्ल्याचे स्टँड आहेत, त्यांना पण ड्रेस घालायचे आहेत आता दोघांना. महालक्ष्मीला दोन मुलं असतात, दोन मुलं असतात ना का?
हा, मुलगा आणि मुलगी.
एक मुलगा आणि एक मुलगी, त्यांना पण कपडे घालायचे, ड्रेस घालायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्याची
सर एक झाले बघा कंप्लीट. झाले का एकाची? बघा एक नेसून झाली. काय वेळ लागत नाही, 10-5 मिनिटात होऊन जाते.
मला वाटतं किती अवघड आहे साडी नेसवायला महालक्ष्मी, काय वेळ लागत नाही मित्रांनो.
Mummy mummy mummy.
झालं का ग?
झाल्या दोघीच्या साड्या.
दोघींच्या पण झाल्या?
थोडीशी हिची राहिली नीट करायची.
हा,
थोडी हिची राहिली.
मुकुट घाल ना तिला.
मुकुट घातलं की, मुकुट घातलं,
कशा वाटतात लक्ष्म्या?
साज घातला.
साज पण घातला.
हो.
ते हारामुळं चांगलं वाटतंय ग. पाय बरं, मी हारा घेतल्यामुळे फायदा झाला की नाही?
हो.
हा,
लय भारी.
खूप छान वाटतंय ग. मोबाईल भारी पाहिजे होता, लय लय क्लिअर आला असतो. तरी पण खूप छान वाटायला हा, कारण का आपण सजावट चांगली केली ना थोडी यावेळेस.
यूट्यूब फॅमिलीला आवडायला पाहिजे.
हा, यूट्यूब फॅमिलीला 100% आवडन. तिसरं वर्ष आहे ना आपलं. आपण गेल्या वर्षी साड्या वगैरे लावल्या होत्या, यावेळेस तसं काही केलं नाही.
त्यावेळेस साधे.
यावेळेस मकर, यावेळेस डायरेक्ट नवीनच काहीतरी असं आहे ना. बघू दे कसं साध्या पद्धतीनं घातलं ते,
हो.
वाटत नाही आहे. आरामशीर. जर कुणाला महालक्ष्मीला साड्या घालता येत नसन तर आमच्या मॅडमकडून शिकून घ्या.
घेऊन जा.
<laughs> हा.
साड्या घालायला. साड्या घालायला घेऊन जा.
<laughs> आवरला आता थोडा वेळ अजून. आता रुखवत काय खाली रुखवत ना, हां आता रुखवत मांडायला चालू करणार आहे आम्ही.
हा
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रुखवतामध्ये काय काय आहे का, काय फराळ बनवलं आहे?
हा, मांडल्याच्या नंतर कळलं नसते.
भरपूर बनवले. हा
मांडल्याच्या नंतर आता
फराळाचे भरपूर आयटम बनवलेत पण तो. हा मित्रांनो, फराळाचं खूप काही बनवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 4-5 दिवस झालं बनवते. बघूया आता काय बनवलंय, मी पण नाही बघितलं अजून.
2, 2, 3च दिवस ना, 3च दिवस ना.
हा हा 3 दिवसच बनवलं का?
हा,
बघू ना आता काय काय बनवलं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय आलं?
ते 7.
<laughs> खूप छान वाटतं यावेळेसच्या, खरंच महालक्ष्मी खूप छान वाटतात.
प्रत्येक वेळेस पण वाटतात, पण असं हे साज नसते. आम्ही साड्या टाकतोय वरती मग खरं, त्याच्यामुळे मग ते थोडस, हा, ते साड्यामुळे पूर्ण अंधार अंधारच वाटत होता.
साड्यामुळे हे होतं का, साड्यामुळे चांगलं नाही वाटत. तरी पण यावेळेस फोकस आणलाय ना आपण. साड्यामुळे चांगलं नाही वाटत, हे खूप छान वाटायला लागलं. कारण का हिरव्या पानामध्ये हे फुलं पण खूप छान वाटतात. डेकोरेशन आर्टिस्ट आहे अमोल काकडे. कमेंट करा.
आणि जर कोणाचं डेकोरेशन असलं ना तर अमोल काकडेला बोलवा.
मला नाही बोलवायचं. <laughs>
अमोल काकडेला घेऊन जा.
फक्त कमेंट करून सांगा कसं वाटलं. खूप काय खर्च आला नाही, पण कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो. हसून खेळून राहा. आयुष्य खूप छोटं आहे, सुखी राहा. आमचे यूट्यूब फॅमिली वाढवा.
गजरे कोणते? मोगरा.
हा मोगरा.
खूपच छान वाटतात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शुभांगीनं काय काय केलं फराळ पाहू आपण.
आणि हे पण हे दिसते ना तुम्हाला, हे पण मी आजच आणलेलं आहे.
हे काय बघू ते?
हे आजच आणलेलं आहे मी.
कितीमध्ये आणले ते? खूप छान वाटतं.
हे का?
मण्याचं आहे का?
हा म्हणायचे कुंदनमध्ये, डायमंडमध्ये.
हां, कितीला आणलं का ते? 60 रुपयाला एक. ते जाऊ द्या. महालक्ष्मी कशा वाटल्या सांगा. आवडलं काय? चल, ठेवलं फराळाचं.
ठेवलं ना.
भैया कसा आहेस? हे बघ दीदी इथं आहे. बघू दे काय काय बनवलं फराळाचं. भरपूर आयटम बनवलेत की ग. बरंच काही बनवलंय म्हणे, काही नाही बनवलं. खोटारडी.
त्याला लई म्हणतात.
मग बरंच बरं फराळाचं बरंच काय दिसायला लागलं ना. खूप छान वाटायला लागलं आता. महादेवाचं पीठ पण खूप चांगली वाटायला लागली. नंदी बैलाची जोडी. ते काय करते आता?
ते तिकडं बांधते समोर.
पलीकडे बांधते का? बांध. कशासाठी?
ते लईच लोंब आहे.
वरून बांधावं लागेल त्याला व्यवस्थित. थांब मी बांधतो.
बांध बांध वरून बांध.
तुम्ही फक्त बघा मी कशी बांधते.
बांध बरं बघू. कशा वाटल्या महालक्ष्मी कमेंट करून सांगा मित्रांनो, भावांनो. व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.